हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. Welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? होप सो मस्त आणि स्वस्त असाल. आजचा दिवस सर्वांना आनंदाचा, सुखाचा जावो हीच देवाकडे प्रार्थना. आज सकाळी किचनमधल्या पटापट गोष्टी आवरण्याचा प्रयत्न केला, म्हणजे नाश्ता, जेवण वगैरे, कारण आज मला करायचं होतं किचनचं क्लिनिंग. पावसाळा सुरू आहे तर क्लिनिंग मस्त होतं. गावावरून आल्यानंतर मी थोडंफार किचन साफ करून घेतलंच होतं, पण म्हटलं व्यवस्थित आपण डीप क्लिनिंग करून घेऊ. आणि त्याच्या अगोदर हा मुलांसाठी केला मसाले पुरीचा बेत. हे गव्हाचं पीठ आहे आणि त्यामध्ये मी मीठ, हळद, जिरे पावडर, तुम्ही जिरे पावडर किंवा जिरे घालू शकता, चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्स घालायचे नसेल तर आपल्याला तिखट पावडर विदाऊट मसाल्याची ती सुद्धा आपण घालू शकतो. आणि इकडे मी कसुरी मेथी आणि थोडंसं तेल घालून ते पीठ व्यवस्थित मळून घेतलं. आणि यामध्ये तुम्ही तेलाऐवजी तूप पण घालू शकता. ओवा तर मस्ट आहे, ओवा तुम्ही घालाच, म्हणजे छान टेस्ट पण येते आणि वास पण ओव्याचा खूप छान येतो, पदार्थ छान लागतो. इथं मी पूर्ण एक मोठा गोळा लाटून वाटीनं कट करून अशा पुऱ्या करून घेतला. काही जण म्हणतात की वाटीनं कट केल्या पुऱ्या आणि त्या तळल्या की मग त्याची टेस्ट निघून जाते, पण मला काही इथं वेळ नव्हता. बाकी वेळेला मी अशा गोल गोल छोटे छोटे गोळे करून ते लाटूनच पुऱ्या करते, पण आता वेळ नसल्यामुळे मी ते पटदिशी उरकून घेतलं आणि मला पुढे स्वयंपाक पण उरकायचा होता. इकडे मी सकाळी सकाळी स्वयंपाक करून घेतला आणि लागले किचनच्या क्लिनिंगसाठी. आजकाल मला किचन क्लीन करणे इतकं काही अवघड वाटत नाही, कारण गावाला जाण्याआधी मी काही गोष्टी किचनमध्ये करून ठेवल्या होत्या. म्हणजे जे आपली भांडी असतात एक्स्ट्राची जी लागत नाहीत ती सर्व भांडी मी एका पोत्यामध्ये पॅक करून ठेवली होती. हे दोन वर्ष मी असंच करते, सर्व भांडी जी लागणार नाही ती पोत्यामध्ये पॅक करून ठेवून जाते. पण या अगोदर मी जेव्हा गावावरून खूप दिवसांच्या सुट्टीनंतर इकडे यायची, गावावरून इकडे, तेव्हा माझी खूप किरकिर व्हायची किचन क्लीन करताना आणि त्यामध्ये मुलं पण लहान होती, त्यामुळे नको वाटायचं मला ते. पण मी आता दोन वर्षापासून तशीच करते. सगळी भांडी तुम्ही बघितलाच असेल मी गावाला जायच्या अगोदर कशी तयारी केली होती ती. जी भांडी लागत नाहीत ती सर्व भांडी मी पोत्यामध्ये एका घालून पॅक केली होती. म्हणजे आल्यानंतर मांडणी आपली बऱ्यापैकी मोकळी असते, ती व्यवस्थित पुसून घेतली की आपल्याला ती भांडी लावून घेता येतात, त्यामुळं बरंचसं काम आपलं हलकं होतं. लग्नानंतर आपलं खूप येणं जाणं होतं सासरी माहेरी, मग सण समारंभासाठी राहू, मे महिन्याची सुट्टी असो किंवा डिलिव्हरीसाठी घेतलेली मोठी सुट्टी. या अगोदर मी कसे मोठे मोठे डबे फक्त क्लीन करून पॅक करून जायचे, पण नंतर नाही, मी जेवढी जेवढी घरातली एक्स्ट्राची भांडी असतात, अगदी वाट्या, प्लेट, चमचा, ताटं सगळी मी क्लीन करून पॅक करून जाऊ लागले. आणि याने खरंच माझं आल्यानंतर काम बरंचसं वाचलं आणि हलकं झालं.
भरून मांडणी पुसून घेतले. आता मसाल्याचे डबे हे काल डबे भरून ठेवले होते सगळे ते. किचनमधली भांड्यांची मांडणी आपल्याला सारखी स्वच्छ करावीच लागते. निदान सात आठ दिवसानंतर तरी ती क्लीन करावीच लागते, कारण ती काय तीन चार दिवसाच्या पुढे स्वच्छ राहत नाही, त्यामुळे ती सारखीच क्लीन करावी लागते. इथं मी लागलीच जो झुरळाचा खडू असतो त्यांना या अशा रेषा ओढून घेतलेल्या आहेत, कारण इथं मुंग्यांचा खूप प्रॉब्लेम आहे आणि त्या मुंग्यांसाठी मी लागलीच स्प्रे वगैरे हे खडू वगैरे अशा रेषा मारून ठेवत असते. हे जे माझे सर्व मसाल्याचे पॅकेट्स आहेत ते मी इथे ठेवलेले आहेत, कारण मसाल्याचा डब्बा मी धुवून टाकलेला आहे. हे मांडणीवरचं पूर्ण साहित्य अस्ताव्यस्त हे पगळले आणि हे जे डबे आहेत ते धुवून ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये आता मला सर्व हे पॅक करून ठेवायचं आहे व्यवस्थित. हे जे कप्स आहेत ते मी अशा बास्केटमध्ये आता मी ठेवत आहे. माझ्याकडे एक कप ठेवायचा स्टँड होता, पण खूप वेळा असं झालं की त्या स्टँडमधून कप काढताना माझ्याकडून फुटला गेला, त्याच्यामुळं बेस्ट वे म्हणून मी अशा जे नेटचे जे बास्केट असतात त्याच्यामध्ये कप मांडणी करून ठेवते. बऱ्यापैकी किचनमधली क्लिनिंग झाली, भांड्यांची मांडणी वगैरे क्लीन करून व्यवस्थित झाली. आता डबे वगैरे घासून ठेवलेले आहेत, दुपारचं जेवणही झालंय. आता डबे सुकेपर्यंत पहिल्यांदाची गावावरून एक बॅग आणली होती, ती अजून अनपॅक आहे, त्यामध्ये साड्याच आहेत, त्या साड्या वगैरे कबर्डमध्ये लावून घेणार. नंतर मग संध्याकाळी डबे सुकले की मग सगळं भरून घेता येते साहित्य. आता फक्त मी तिखट एवढं भरून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे पहा, या बरणीमध्ये मी फायनली तिखट भरून ठेवलेलं आहे, जे खूप दिवसापासून मला यामध्ये तिखट भरून ठेवायचं होतं. आणि यामध्ये मी मीठ आणि खडा हिंग घातलेला आहे, काला खडा म्हणतात. आता एवढंच माझ्याकडे अवेलेबल होतं. मी एका रेसिपीच्या बुकमध्ये वाचलं होतं, जेव्हा आपण तिखट साठवणीसाठी बरणीमध्ये भरतो तेव्हा मिठाबरोबर असा काला खडा किंवा का हे खडा हिंग म्हणतात ते सुद्धा तुम्ही घाला, म्हणजे तिखट खराब होणार नाही. मागच्या वर्षी सुद्धा मी असं हे काला खडा हिंग तिखटमध्ये घालून ठेवलं होतं आणि ते व्यवस्थित टिकलं होतं, काय नाही झालं होतं, वर्षभर तिखट व्यवस्थित छान राहिलं. आता या बरणीच्या झाकणाला मला कापड लावून व्यवस्थित पॅक करून ठेवावे लागणार. ही गावावरून आणलेली बॅग अजून मी खोलली नव्हती, कारण याच्यामध्ये काय रोजचे कपडे नव्हते. या बॅगेमध्ये केव्हा तरी लागणारे कपडेच मी पॅक करून आणले होते. तेव्हा म्हटलं घराचं एकदा व्यवस्थित आवरलं की आपण ही बॅग खोलून मग शेवटी घेऊ. ह्या अशा सगळ्या साड्याच आहेत.
असे मुलांचे ड्रेस जे आपल्याला लागत नाहीत सहसा, जे फंक्शनल असतात, ते मी सगळे फंक्शनल कपडे एका बॅगमध्ये ठेवते. गाव हे असे जीन्स वगैरे घेऊन गेले होते, म्हटलं कुठेतरी आपण फिरायला गेलो की घालू गावी, पण गावी काही घालून होत नाही कारण ते बरोबर पण वाटत नाही आणि बाहेर जाणं झालंच नाही. इतका पाऊस होता, म्हणजे आम्ही जेव्हा गावी पोचलो त्याच्या दुसऱ्या दिवशी पाऊस सुरू झाला, ते पूर्ण येईपर्यंत पाऊसच होता, म्हणजे पूर्ण ही उन्हाळी सुट्टी पावसाळ्यामध्ये गेली. त्याच्यामुळे बाहेर जाणं तर काही झालंच नाही. म्हटलं कुठेतरी फिरायला गेले की आपलं जीन्स वगैरे घालायचं आणि असे कपडे पण परत आणावे लागतात. साड्या बघा किती झाल्या आहेत, वन टू थ्री, ही फोर, ही फाईव्ह, सिक्स आणि सेवन. साड्या तर फक्त दोनच नेसल्या होत्या आणि ह्या येताना अशा साड्या झालेल्या आहेत. ह्या सगळ्या माझ्या आणि ह्या दोन पोशाखासाठी भेटल्या होत्या त्या. ते असे साड्यांचे पाऊच असतात, ते मी साड्या ठेवण्यासाठीच वापरते, ते मी टाकून देत नाही. ज्या त्या साड्या मी त्यामध्ये ठेवते. अशा ज्या सळसळ्या साड्या असतात ज्यांची घडी बसत नाही त्या साड्या मी अशा पाऊचमध्ये ठेवून देते. म्हणजे काय होतं, ह्या साड्यांच्या वरती कुठल्या साड्या असतील कॉटनच्या किंवा दुसऱ्या कुठल्या, तर त्या घेताना पडतात या साड्यांच्यामुळे. जेव्हा हे असं साडीचं सिल्क असतं सळसळ, तेव्हा मी सहसा त्या साड्या पाऊचमध्येच पॅक करून ठेवते. इथं मी या बऱ्याचशा साड्या व्यवस्थित लावून घेतलेल्या आहेत. माझ्या इकडच्या कॉटनच्याच आहेत आणि ज्या साड्यांचं कापड सिल्कमध्ये असतं, म्हणजे ज्यांची घडी बसत नाही, थोडंसं असं सळसळ असतं, त्या साड्या मी सरळ इथं पाऊचमध्ये ठेवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय. कारण त्या साड्या जर इकडच्या कॉटनच्या साड्यामध्ये ठेवलं तर ते घेताना इतका प्रॉब्लेम होतो की त्याच्यामुळं सगळ्या साड्यांचं व्यवस्थित जे आपण रो लावून ठेवलेली असते ती खराब होते. त्याच्यामुळे तुमच्या देखील साड्या असतील सिल्कमधल्या, जेव्हा त्यांची घडी व्यवस्थित बसत नसेल तर सरळ त्या साड्या अशा एकतर पाऊचमध्ये, नाहीतर मग बॉक्स असेल तर बॉक्समध्ये, किंवा साड्यांचे आता आपल्याला खूप असे पाऊच मिळतात साड्यांसाठी, ऑनलाईन भेटतात किंवा मार्केटमध्ये भेटतात, त्याच्यामध्ये घालून ठेवा. नाहीतर बे बेस्ट वे काही नसेल तर सरळ एका पिशवीमध्ये घालून त्या साड्या ठेवायच्या, जेणेकरून आपलं कबड व्यवस्थित राहील त्या साड्या काढताना घेताना. हे असे मी क्लॉथ ऑर्गनायझर तुम्हाला दाखवले होते, याचा खूप उपयोग होतो बरं का. मी आणखीन एक तीन घेणार आहे दुसऱ्या कबडसाठी. बऱ्यापैकी तुमचे सगळे कपडे यामध्ये व्यवस्थित ॲडजस्ट होतात, पण याच्यावरती जागा आहे म्हणून आपण जर ठेवलं भरपूर कपडे तर मग घेताना प्रॉब्लेम होतो. असे एखाद दुसरे ड्रेस आपण ठेवू शकतो, आपल्याला लगेच वरच्यावर काढून घेता येतं, पण पूर्णच जर रचून ठेवलं की मग घेताना खूप प्रॉब्लेम होतं. आणि या क्लॉथ ऑर्गनायझरची सवय लागेपर्यंत थोडंसं कठीण जातं, कारण आपल्याला कसे असे हे कपडे असे जे लावले ते असे ओढून माहिती असतात. हे क्लॉथ ऑर्गनायझर जर तुम्ही ह्याच्यावरती पण जर कपडे रचून ठेवले तर मग घेताना मग ते खूपच असं कठीण होऊन बसतं. त्याच्यापेक्षा जेवढे मावतात तेवढे कपडे याच्यावर ठेवून असा एखाद दुसरा ड्रेस जर तुम्ही ठेवला तर व्यवस्थित घेता पण येतं आणि सुटसुटीत छान पण दिसतं. आणि हे तुम्हाला दिसतच असेल, जे थोडे थोडे मसाले वापरात आलेले आहेत त्या पॅकेट्सला मी सर्वांना रबरनंच पॅक करून घेतलं आहे, म्हणजे आपल्याला परत काढताना सुद्धा इझी होतं. मसाल्याचा डबा तर भरून झाला. तुम्ही म्हणत असाल आता मसाल्याचा डबा माझा खूपच भरलेला आहे, कारण मी म-, फ्रीजमध्ये मसाले ठेवत नाही, कोणताच मसाला मी फ्रीजमध्ये ठेवत नाही. जो ओला असतो, कांदा लसूण मिक्स केलेला असतो, फक्त तेवढाच मसाला माझ्याकडून फ्रीजमध्ये ठेवला जातो. बाकीचे जे कोरडे मसाले असतात जे आपण विकत आणतो ते मी अजिबात फ्रीजमध्ये ठेवत नाही. हे जे आता बाकीचं सगळं साखर, बेसन पीठ, हळद वगैरे भरून घ्यायचं होतं ते डबे सगळे धुवून घेतले होते आणि मस्तपैकी त्यामध्ये हे सगळं भरून घेतलं. सर्व डबे भरून ठेवलेत. आता संध्याकाळ झाली, जेवणाची वेळ झाली, तेव्हा जेवण बनवावं लागेल. मांडणी अशी संपूर्ण व्यवस्थित, सगळे डबे भरलेले, हे बघण्याचं समाधान काहीतरी वेगळंच असतं. चला तर मग व्यवस्थित क्लिनिंग करून झालेली आहे किचनची पावसाळ्याच्या आधी. आणि हा माझा रबरचा डबा सगळ्यात आवडता. चला तर मग फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा पावसाळ्यामधली अशी किचनची सर्व घराची साफसफाई करून घ्या. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.